श्री स्वामी समर्थ. घरामध्ये लक्ष्मी येण्यासाठी व सदैव स्थिर राहण्यासाठी हे 11 उपाय करा. घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी काही नियम आहेत, ते आज आपण बघूयात. आपण घरामध्ये घर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो. झाडू आडवा करून ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड दक्षिण दिशेस नसावे. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे, म्हणून काळजी घेणे गरजेचे आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी पिठात थोडी साखर मिसळून ते पीठ मुंग्यांना खाऊ घालावे. लक्ष्मी प्राप्तीसाठी सर्वात प्रभावी मंत्र ओम नमो वैष्णवे नमः. जेथे भगवान विष्णू तेथे महापतिव्रता लक्ष्मी असणारच. मळकट कपडे घालणे, दात स्वच्छ न घासणे, जास्त जेवणे, कठोर बोलणे आणि सूर्योदया अथवा सूर्यास्तासमयी झोपणे हे सर्व दारिद्र्याची लक्षणं आहेत. लक्ष्मी अशा लोकांकडे टिकत नाही. लक्ष्मीची पूजा किंवा आराधना करताना साधकाचे तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे. लक्ष्मी प्राप्तीसाठी घरात अन्न व दूध झाकून ठेवावे. पुढे जाण्याआधी तुमची श्री स्वामी समर्थ महाराजांना श्रद्धा असेल तर मनापासून व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनेलला सबस्क्राईब करा. उंबरठ्यावर लक्ष्मीची पावलं चिकटून अजिबात ठेवू नयेत, कारण त्यावर आपली पावलं पडणं योग्य नाही. घरात जर मीठ सांडले तर ते मीठ कोणाच्याही पायाखाली येऊ देऊ नका. ते स्वच्छ करून एका पाण्यात टाकून द्यावे, कारण मीठ सामुद्रिक असतं. तसेच लक्ष्मी माता ही समुद्रकन्या आहे. लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे, त्यामुळे मीठ कधीही पायाखाली येऊन याची काळजी घ्यावी. तसेच ते खाली पडू नये याची देखील काळजी घ्यावी. सायंकाळी म्हणजेच दिवे लागण्याच्या वेळेस पुढील 3 वस्तू कोणालाही देऊ नयेत. मीठ, झाडू आणि पैसे या तीनही वस्तू लक्ष्मीकारक आहेत. संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते. घरात लक्ष्मी बाहेर जाऊ नये म्हणून त्याचप्रमाणे दही, ताक, लोणी, दूध या वस्तू गायीपासून प्राप्त होतात. गाई लक्ष्मी आहे म्हणून या देखील वस्तू कोणालाही सायंकाळी देऊ नयेत. सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा, भाजीपाला व इतर वस्तू उकिरड्यावर किंवा कचरापेटीत टाकू नयेत. बंद घड्याळ घरामध्ये लावू नये, कारण त्याने आपली प्रगती थांबते. लक्ष्मी माता सदैव स्थिर राहण्यासाठी काही उपाय आहेत. रोज सकाळी फरशी साफ करताना पाण्यात थोडे मीठ, हळद आणि गोमूत्र टाकावे. हे पाणी तयार करून मग फरशी साफ करावी. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होते. घराच्या मुख्य दरवाजाचा उंबरा आणि दरवाजाचा रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्यावा आणि त्याची पूजा करावी. असे केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते. आपल्या घरातील देवघर नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावे.
घरामध्ये तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले कपडे ठेवू नयेत, ते कपडे जाळून टाकावे. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी किंवा नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावी. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ दान करावा, कारण असे म्हणतात की दुधापासून बनवलेली खीर दान केल्याने आपले पितर म्हणजे आपले पूर्वज तृप्त होतात आणि त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी जे अडथळे येतात त्याचे मार्ग हे मोकळे होतात. महादेवाच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक करावा. असे केल्याने या घरात लक्ष्मी माता स्थिर राहते आणि आपल्याला प्रसन्न होते. आपण आपल्या हाताची आणि पायांची नखे नेहमी मंगळवारीच काढावीत. आपल्या घरातील देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी आणि त्याची नियमित पूजा देखील करावी. श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो. असे म्हणतात की श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे आणि माता लक्ष्मी व भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीच कुठे जात नाहीत. त्यामुळे आपण आपल्या घरात श्रीयंत्राची स्थापना केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरात स्थिर राहतात. त्यांचा आशीर्वाद आपल्यावर राहील. आपल्या देवघरात आणि पूजेत माता लक्ष्मीचा आसनस्थ असलेला फोटो असावा. आपल्या घरातील स्त्रीरूपी लक्ष्मीचा आदर करावा, मग ती आपली आई, बहीण, बायको, मुलगी कोणीही असू दे. घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरामध्ये सकारात्मकता नेहमी राहते. या सर्व उपायाने बरोबर 108 वेळा लक्ष्मी मातेचा बीज मंत्राचा जप देखील आपल्याला करायचा आहे. ज्या घरात धान्याचा मान ठेवला जातो ते कचऱ्यामध्ये टाकले जात नाही, तसेच पाहुण्यांचा उचित सत्कार होतो, तसेच यथासंभव गरिबांना मदत केली जाते, अशा घरामध्ये लक्ष्मी सतत वास करते. जी व्यक्ती सूर्योदय व सूर्यास्ताच्या वेळी झोपून राहते, भोजन करते, दिवसा झोपते, फाजील प्रमाणात आहार सेवन करते, अशी व्यक्ती साक्षात नारायण असले तर देखील लक्ष्मी तिचा त्याग करते. आवळ्याच्या झाडामध्ये, गायीच्या शेणात, शंखामध्ये, कमळामध्ये, पांढऱ्या वस्त्रामध्ये लक्ष्मी नेहमी वास करते. ज्या घरामध्ये भगवान शंकराची पूजा होते आणि देवता, साधू, गुरूंचा सन्मान होतो, अशा घरामध्ये लक्ष्मी चिरंतर वास करत असते. जी स्त्री नियमितपणे गायीसाठी घास बाजूला काढून ठेवते आणि गायीची पूजा करते तिच्यावर लक्ष्मीची सदा कृपा होते. लक्ष्मीची 8 रूपे असल्याचे सांगितले जाते. ही 8 रूपे पुढीलप्रमाणे आहेत: धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, धैर्यलक्ष्मी, शौर्यलक्ष्मी, कीर्तिलक्ष्मी, विजयलक्ष्मी, विद्यालक्ष्मी, राज्यलक्ष्मी. धनवृद्धीसाठी काही उपाय आहेत ते बघूयात.
आपल्या व्यवसायाच्या स्थानी व्यापारवृत्ती यंत्राची स्थापना करावी. रोज महालक्ष्मीचा ओम श्री महालक्ष्मी नमः मंत्राचा जाप करावा. दुकानात, ऑफिसमध्ये गायीच्या पुढे उभे राहून बासरी वाजवणाऱ्या मोहक श्रीकृष्णाची तस्वीर लावावी. त्यामुळे उधारी लवकर वसूल होते. व्यापारामध्ये सफलता मिळावी म्हणून कामावर जाण्यापूर्वी 11 रुपये एका गुप्त जागी ठेवावेत. घरी आल्यावर ते गरिबाला द्यावेत. त्यामुळे व्यापारात सफलता लाभते. गहू दळायला नेण्यापूर्वी त्यामध्ये केशराचे 2 दाणे टाकून 11 तुळशीची पाने टाकून ते पीठ चपातीत वापरल्याने धनवृद्धी होते. व्यवसायात उन्नती व्हावी म्हणून शुक्रवारी एका लाल वस्त्रामध्ये 5 गोमती चक्रे बांधून ती ऑफिसच्या दरवाजाच्या वर बांधावीत. व्यवसायात उन्नती होते. बुधवारी स्नान करून 108 वेळा हा मंत्र जपावा. त्यायोगे व्यवसायामध्ये लाभ होतील. ओम ह्रीम श्रीम क्रीम श्रीम क्रीम नलीम श्री लिमी मम गृहे धनपुरे चिन्हाये दुरे दुरे स्वाहा. गल्लीमध्ये, तिजोरीमध्ये, कॅश बॉक्समध्ये एका स्फटिकाचे कासव, सोन्या चांदीची नाणी व अखंड अक्षता ठेवल्याने लक्ष्मी चालत येते. पिंपळ वृक्षाला पाणी घालावे, त्यामुळे धनवृद्धी होण्यास मदत होते. सदर पाण्यामध्ये साखर, तूप, दूध घालावे म्हणजे ते प्रभावी परिणामकारक ठरते. लक्ष्मी व केरसुनी यांचा संबंध आहे. शास्त्र वाचनामध्ये केरसुनी व झाडूला पाय लागण्याने लक्ष्मीचा अपमान होतो. केरसुनी ही घरातील कचरा साफ करते व कचरा हा दारिद्र्याचे प्रतीक आहे. ज्या घरात स्वच्छता नांदते तिथेच लक्ष्मी वास करते. सुखशांतीही त्या घरात वास करते. याउलट जेथे घाण अस्वच्छ असते त्या ठिकाणी लक्ष्मी निघून जाते, दारिद्र्य जवळ येते. अशा घरामध्ये राहणाऱ्यांना नेहमी पैशाची चणचण भासते. यासाठी आपले घर नेहमी नीटनेटके आणि स्वच्छ ठेवावे म्हणजे लक्ष्मी प्रसन्न होते. केरसुनी व झाडू त्यांचे काम संपल्यावर अशा ठिकाणी ठेवावे की ज्यावर कुणाची दृष्टी पडणार नाही. त्यांना अशा ठिकाणी ठेवावे की कुणाचा पायही लागणार नाही व लक्ष्मी देवतेचा अपमान होणार नाही. चुकून केरसुनीला पाय लागला तर लक्ष्मीची क्षमा याचना करावी. केरसुनी व झाडू कधीही उभा ठेवू नये. कधीच घराबाहेर झटकू व जाळू नये. केरसुनी व झाडू वापरण्यास काढताना तो शनिवारचा मुहूर्तच वापरण्यास सुरुवात करावी. लक्ष्मी चालत येईल. घरी पैसा, धन सर्वांनाच हवे असते. काही लोकांना कमी श्रमात भरपूर धन प्राप्त होते, तर काही लोकांना रात्रंदिवस राबूनही अगदी पुरेसा पैसा प्राप्त होत नाही. अशावेळी काही नियमांचे पालन केल्यास तुमच्या परिवारात, घरात धनांची किंवा लक्ष्मीची कृपादृष्टी राहू शकते. वास्तुशास्त्रामध्ये सर्वात महत्त्वाचे आहे ते म्हणजे घरातील सर्व वस्तू योग्य जागी ठेवल्या जाणे. यासाठी काही गोष्टी समजून घ्यायच्या आहेत. कोणती गोष्ट कुठे ठेवावी हे आपण काही सांगणार आहे. पश्चिमेला पाय तर पूर्वेकडे डोके करा किंवा झोपताना डोके दक्षिणेला तर पाय उत्तरेला करा. कपाट व तिजोरी दक्षिणेकडे तोंड करून ठेवू नये. देवघर हे नेहमी घराच्या ईशान्य कोनात असावे. Kitchen, main switch, electrical board, TV हे सर्व आग्नेय कोनातच ठेवा. किचन प्लॅटफॉर्म हा काळ्या रंगाचा नसावा.
स्वयंपाक करताना दक्षिणेकडे तोंड नसावे. टॉयलेट हे नेहमी घराच्या नैऋत्य कोनातच ठेवा. फरशी व भिंतीचा रंग हा पूर्ण पांढरा असू नये. फरशी काळीही नसावी. मुख्य दरवाजाच्या डावीकडे रोज संध्याकाळी दिवा लावा. या नियमांचे पालन केल्याने पैशाची समस्या तुमची सुटू शकते. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला मनापासून लाईक करा, तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला पुढचे व्हिडिओ पाहता येतील. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.